त्यानंतर बघा मित्रांनो, आज आपण हे पण डिस्कस करणार आहोत की जे तुमचं नॉर्मलायझेशनची जी काल अपडेट आली होती मित्रांनो, तर बघा त्याच्यामध्ये भरपूर जणांचे मार्क्स ठीक आहे. चला तर मित्रांनो, आता आपण ठिकाणी सुरुवात करूया, लाईव्ह स्ट्रीमला सुरुवात करूया. सर्वजण जॉईन होऊ द्या, सुरुवात करूया.
ये आपकी love life, financial life, married life, family life सब बता सकती है।
ठीक आहे, 5 minute आपण सर्वांसाठी वेट करूया. सर्व भरपूर विद्यार्थी जॉईन झाले की आपण मग सुरुवात करणार आहोत.
अगर आपके पास भी अपने करियर, शादी, रिलेशनशिप से जुड़े कोई सवाल हैं तो अभी एस्ट्रोसेज कुंडली ऐप डाउनलोड करें।
ठीक आहे, हां, चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
एस्ट्रोसेज कुंडली ऐप डाउनलोड करें।
तर बघा, हां, चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ओके, सर्व विद्यार्थी जॉईन होऊ द्या. आपण एक 5 मिनिट वाट बघणार आहोत. सर्व विद्यार्थी जॉईन झाले
सर्व विद्यार्थी जॉईन होऊ द्या. आपण एक 5 मिनिट वाट बघणार आहोत.
की मग त्याच्यानंतर आपण सुरुवात करूया.
सर्व विद्यार्थी जॉईन झाले, सर्व विद्यार्थी.
ठीक आहे, हां, जवळपास आपण 5 मिनिट वाट पाहणार आहोत. त्यानंतर आणि महत्त्वाचं म्हणजे की तुमचे जे काही डाऊट असतील मित्रांनो तलाठी भरती रिलेटेड, ते तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. तुमचे जे काही डाऊट आहेत ते सर्व मित्रांनो तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये विचारा. मी सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमचा तलाठी भरती 2023चे जे नॉर्मलायझेशनचे गुण होते, मी तुम्हाला सांगितलेलं होतं मित्रांनो की 5 किंवा 5-6 जानेवारी किंवा जानेवारीच्या पहिल्या वीकपर्यंत तुम्हाला पाहायला मिळतील नॉर्मलायझेशनची लिस्ट. आणि ती लिस्ट मित्रांनो आलेली आहे आणि कालच आली होती अपडेट, आणि ती अपडेट मी तुमच्यासोबत मित्रांनो शेअरसुद्धा केलेले आहे. तुमचे जे काही डाऊट्स असतील त्याच्याविषयी ते कमेंटमध्ये विचारा. आता मित्रांनो या ठिकाणी मला कमेंट करून तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की मित्रांनो तुमचे किती मार्क्स प्लस झालेत, किती किती मायनस झालेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघता आणि ते पण सांगायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तुमचं नाव सांगायचं आहे या ठिकाणी, तुम्हाला कमेंट करायचे आहे. मी तुमच्या सर्व कमेंट्स या ठिकाणी मित्रांनो रीड करणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपली जी ठीक आहे, तलाठी पदभरतीचा आता जो फक्त एकच विषय राहिलेला आहे, नॉर्मलायझेशनचे गुण पण तुम्हाला समजले, परंतु त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स झालेले आहेत. काही काही ठिकाणी विद्यार्थ्यांचे मार्क्स 200 वगैरे दाखवते, ठीक, I think काहीतरी ग्लिच वगैरे असेल. आत्ता जेव्हा मी साईट या ठिकाणी बघा, तलाठी भरतीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो, ती आहे बघा mahabhumi.gov.in. तर ती मी माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती ते आत्ता सध्या मी ओपन करण्याचा प्रयत्न करतोय ती वेबसाईट. तर या ठिकाणी असं दाखवते service unavailable, HTTP error 503, the service is unavailable असं या ठिकाणी दाखवत आहे. तर मला असं वाटतं मित्रांनो की I think त्याच्यामध्ये काही मिस्टेक्स वगैरे झाले असतील, ती काल जी अपडेट आली होती त्यामुळे त्याच्यामध्ये दुरुस्ती वगैरे सुरू असेल, त्याच्यामुळे मित्रांनो या ठिकाणी सर्व्हिस अनअवेलेबल असं दाखवत असेल I think, मला असं वाटतं मित्रांनो. ठीक आहे, तर बघा तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारा. शकील शेख ऑफिशियल 117 आहे, ST caste आहे, काय पॉसिबिलिटी आहे?
पॉसिबिलिटी आहे का? तर बघा, नॉर्मलायझेशन, आफ्टर नॉर्मलायझेशन 117 गुण आहेत शकील म्हणजे मेन्समध्ये SC category. 1 minute फक्त वेट करा मित्रांनो, तुमचे सर्व डाऊट्स आज आपण कवर करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तुमचे जेवढे पण डाऊट्स असतील मित्रांनो तलाठी पदभरती 2023 रिलेटेड, ते तुम्हाला विचारायचे आहेत. ठीक आहे, या ठिकाणी कमेंट करा मित्रांनो, सर्व काय आपण या ठिकाणी उत्तर देणार आहोत. आजची जी लाईव्ह स्ट्रीम असणार आहे मित्रांनो ती सर्व आपल्या सबस्क्रायबरसाठी असणार आहे, स्पेशल सबस्क्रायबरसाठी. त्यामुळे कोणताच प्रश्न आपण या ठिकाणी सोडणार नाही, सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत मित्रांनो. फक्त मला एकदा कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो की मी जो बोलतोय म्हणजेच माझा जो व्हॉइस आहे मित्रांनो तो क्लिअर येतोय का, काही अडखडत वगैरे येत नाही ना, तेवढं फक्त कमेंट करून सांगा क्लिअर व्हॉइस आहे का. ठीक आहे, चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न आहे प्रियांका सॉरी शकील शेख ऑफिशियल, 117 मार्क्स आहेत, ST caste आहे, काय पॉसिबिलिटी आहे? तर याच्यावरती बघा SC category ना चान्सेस खूप जास्त कमी आहेत, कारण की 117 मार्क्स आहेत. तरीसुद्धा फायनल मेरिट लिस्ट लागेपर्यंत तुम्ही पेशन्स ठेवा आणि थोडं पेशन्स ठेवा आणि तुम्ही अजून कोणत्या भरतीची तयारी करताय ते कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे प्रियांका कदम, 127 SC female. हां, SC female. तर बघा महिलांचं SC female जिल्हा कोणता आहे ते पण टाका सोबत, जेणेकरून मला ॲनालायसिस करायला प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय ते पण एकदा कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. ठीक आहे, शकील कदम म्हणतायत, सॉरी शकील शेख ऑफिशियल कंबाईन 44चे पण नाव लिस्टमध्ये कसं काय, काही माहीत नाही आहे त्याच्याबद्दल, काही अपडेट नाही आहे. बघा आत्ता मी ती जी ऑफिशियल वेबसाईट आहे तलाठी भरतीची मित्रांनो ती जर चेक केली तर या ठिकाणी सर्व्हिस अनअवेलेबल दाखवते. तुम्हाला पण तसंच दाखवते का? तुम्ही एकदा तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर mahabhumi.gov.in असं सर्च करा आणि तुमच्यासमोर काय इंटरफेस येतोय तो या ठिकाणी मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की मला तर मी आत्ता माझ्या लॅपटॉपवरती ओपन करतो तर या ठिकाणी मला सर्व्हिस अनअवेलेबल असं दाखवते, म्हणजे ती साईटवरच ओपन होत नाही आहे. काही इश्यू असेल किंवा काही त्यांच्याकडून सिली मिस्टेक झाले असतील ते I think clear वगैरे करत असतील. ठीक आहे, ओके. सर्व प्रश्नांचे उत्तर देणार आहोत. सर्व विद्यार्थी जॉईन होत आहेत, सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे लाईव्ह स्ट्रीममध्ये. सर्वांचे डाऊट्स आपण आज क्लिअर करूया, कोणालाच म्हणजे असं नाही होणार की कोणाची कमेंट राहील वगैरे. ठीक आहे, चला तर मित्रांनो आपण सुरुवात करतोय. ओके, ठीक आहे, एक सेकंद फक्त वेट करायचं आहे मित्रांनो तुम्हाला सर्वांना.
मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आपलं जे टार्गेट आहे लाईव्ह स्ट्रीमचं लाईकचं ते आहे बघा मित्रांनो, जवळपास 100 लाईक्स आज आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. ठीक आहे, आता सर्व गोष्टी जाऊ द्या, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रियांका कदम, प्रियांका कदम एकशे किती, 127 SC female. ठीक आहे, तुम्ही शेवटपर्यंत होप्स ठेवा, पेशन्स ठेवा आणि ज्यावेळेस फायनल रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, नेक्स्ट आहे बघा OBC. मित्रांनो, मला हे सांगा तुम्ही असं म्हणजे कट ऑफचं हे नका विचारू जास्त करून. तुम्हाला तुमचे मार्क्स किती प्लस झालेत ना ते पहिलं मला सांगा आणि किती कोणाचे मायनस झालेत, कोणाचे प्लस झालेत ते पहिलं कमेंट करा, त्यावरती आपण डिस्कस करूया. ठीक आहे, तुमचे किती मार्क प्लस झालेत आणि किती मायनस झालेत ते मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, जवळपास 73 जण लाईव्ह पाहत आहेत. ओके, चला सुरुवात करूया. प्रमोद लेंडे OBC PAP म्हणजे प्रकल्पग्रस्त का? ओके, 128 रायगड चान्स मिळेल का? आता तुम्ही रिझल्ट लवकरच लागणार आहे मित्रांनो. काही जण बोलत आहेत की मंडेला रिझल्ट लागेल, तर काही जण बोलत आहेत 8 दिवसाचा कालावधी लागेल. एक्झॅक्टली कोणालाच माहीत नाही मित्रांनो. काही जण असं सांगत आहेत की मंडेला रिझल्ट लागेल. तर आता आज शनिवार आहे, आपण सोमवारी बघूया, वाट बघूया. काही ऑफिशियल अपडेट आली की मी लगेच तुम्हाला सांगेनच. ठीक आहे, परंतु मित्रांनो 9 तारखेला तुम्हाला सर ते बघूया काय होते. ठीक आहे, रिझल्ट तुमचा लागणार आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, काही टेन्शन वगैरे घेऊ नका, 100% निकाल लागणार आहे. प्रमोद लेंडे 20 प्लस झाले, अरे बापरे, 20 मार्क प्लस झाले त्यांचे, खूप छान. अगोदर किती म्हणजे 108 होते का अगोदर आणि आता 128 झालेत का? ओके, ठीक आहे, चांगले मार्क्स प्लस झालेत. चला, तुम्ही शेवटपर्यंत होप्स ठेवा, लवकरच तुम्हाला समजेल रिझल्ट लागेल तेव्हा. ठीक आहे, त्यानंतर आफ्टर नॉर्मलायझेशन झाले 117, अगोदर 86 होते आणि मी विकास बॅकवर्ड आहे, शकील नाही. ओके ओके, विकास गायकवाड, ओके, 117 होते, आफ्टर नॉर्मलायझेशन झाले 117, हां 86 होते, 117 झाले, म्हणजे 14 आणि 24 आणि 7 एवढे कसे वाढत आहेत, खूप जास्त वाढलेत. ठीक आहे, चांगले मार्क्स वाढलेत, बघूया. नेक्स्ट बघा, 151 धरणग्रस्त SC Yavatmal mail, चांगले मार्क्स आहेत 151 वरून तुम्हाला धरणग्रस्तचं ते आहे त्याच्यामुळे चांगले मार्क्स आहेत, मेरिट कमी लागतं. ओके, ठीक आहे, गुड स्कोर. शिलवान दामोदर, कृष्णा कापुरे, तलाठीसाठी क्वालिफिकेशन लागतं का? क्वालिफिकेशन लागतंच ना, लागतं, परंतु ते तुम्हाला लगेच द्यावं लागत नाही, त्यासाठी तुम्हाला टाईम दिला जातो जर तुमच्याकडे नसेल तर. आता भरपूर विद्यार्थी तर 12वी झाले लगेच कंप्लीट करतात ना, त्याच्यामुळे MSCITचा काही प्रॉब्लेम येत नाही, सर्वांकडे ते असतंच, आता कॉमन आहे ते, कम्प्युटरचं युग चालू आहे त्याच्यामुळे सर्वांकडे ते आहेच. ठीक आहे, त्यानंतर बघा किड्डी, KIDD, ते आपलं काम आहे का सर?
ते आता TCS कंपनीवाले बघतील आणि गव्हर्नमेंटचं आहे ना ते. विकास सीताराम गायकवाड, विकास सीताराम गायकवाड, माझे 86वरून 117 वाढले आहेत, 31 वाढले आहेत, 31 मार्क वाढले, चांगले मार्क्स वाढलेत, खूप चांगले, खूप मार्क्स वाढतात. हां, अगोदर 138 होते. आधी स्कोर काय होता आणि आत्ता स्कोर काय आहे ते जरा कमेंट करून सर्वांनी सांगा, जेणेकरून आपल्या एक डिटेलमध्ये मित्रांनो आयडिया येईल. ओके, ठीक आहे. नेक्स्ट बघा, कादंबरी रसाळ यादव 138 होते, ठीक आहे. किड्डी 177.76. चान्स आहे तुम्हाला, नक्कीच चान्स आहे तुमचा. सातारा डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म भरला आहे तुम्ही. ओके, ठीक आहे, तुमचं सिलेक्शन होण्याचे फुल चान्सेस आहेत, खूप चांगला स्कोर आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, कृष्णा सर, चंद्रपूरमध्ये 300पेक्षा जास्त मुलांना 180 मार्क्स, 180 प्लस मार्क्स आहेत. अरे बापरे, एवढे तुम्हाला कसं समजलं? तुमच्या कोणी त्या त्या जिल्ह्यातील मेरिट खूप जास्त लागेल, कारण की चंद्रपूर जिल्ह्याला किती जागा आहे जरा ते कमेंट करून सांगा, किती फॉर्म आलेले आहेत, सर्व माहिती आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, चला. ओके, अजून काही डाऊट मित्रांनो? तुम्ही कोणी लाईक करत नाही I think, like वगैरे करा. आपल्याला 100 लाईकचं टार्गेट कंप्लीट करायचं आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहोत, कारण की भरपूर जण कमेंट्स करून विचारत होते की माझं सिलेक्शन वगैरे होईल का, असं भरपूर जणांचे लाईव्ह स्ट्रीम घेतली, कारण की प्रत्येकाच्या आपल्याकडे टीम वगैरे नाही ना अजून, कारण की पूर्ण यूट्यूब चॅनल हा मी स्वतः एकटा मॅनेज करतो, प्लस माझं अदर थिंग्ससुद्धा असतात ना, त्याच्यामुळे. ठीक आहे. Okay, Priyanka Kadam SC score. Vikas Sitaram Gaikwad 66वरून 44 झाले आहेत माझ्या ब्रदरचे. अच्छा, म्हणजे 20 मार्क मायनस झाले. मग ती शिफ्ट तुमची I think सोपी असेल, जी शिफ्ट सोपी असतो आणि सर्वांची शिफ्ट म्हणजे पेपरची जी लेवल असते ती एकसारखी केली जाते. ठीक आहे, त्याच्यामुळे I think ते पेपर थोडा नॉर्मल इतरांच्या कम्पॅरिझनमध्ये नॉर्मल इझी आला असेल, त्याच्यामुळे मार्क्स तुमचे कमी झाले असतील. ठीक आहे, माझ्या ब्रदरचे. ओके ओके, ठीक आहे. संतोष कवी टाके, संतोष कवी टाके, कोणतं म्हणजे जिल्हा वगैरे, प्रत्येक जिल्हा डिपेंड आहे की त्या जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन किती आहे. लेस कॉम्पिटिशन असेल तर कमी लागेल, हाय कॉम्पिटिशन असेल म्हणजे जेवढे जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील तेवढं मेरिट जास्त लागणार, कारण की जेवढे जास्त कॉम्पिटिशन तेवढं मेरिट टफ लागणार. ठीक आहे, तशी प्रोजेक्ट अफेक्टेडवाल्यांचं थोडं कमीच लागतं, बट ठीक आहे, तुम्ही होप्स ठेवा. तुम्हाला किती मार्क पडले ते सांगा. ठीक आहे, त्यानंतर बघा. ओके, ठीक आहे, ठीक आहे. संतोष झालं, प्रियंका कदम झालं. प्रियंका कदम, सर माझ्या सिस्टरचे SC 145 Dharashiv. हां, सांगितलं ना मग अशीच, खूप चांगला स्कोर आहे, सिलेक्शन होऊ शकते, चांगला स्कोर आहे, चांगला होप ठेवा शेवटपर्यंत. चांगले मार्क्स आहेत, फिमेलमधून आहे ना SC, खूप चांगला स्कोर आहे. चिऊ RC sir Pune 95, Pune 95. Okay, ठीक आहे. नेक्स्ट बघा, कृष्णा 12, 158 होते, 182 झाले आहेत, पण माझ्यापेक्षा जास्त जास्त 198 मुलांना आहेत. 198 मुलांना, अच्छा ठीक आहे. म्हणजे तुमचे किती वाढले बघा, 160, 70, 80, 20, 24 मार्क्स तुमचे प्लस झालेत. ठीक आहे, चांगले मार्क प्लस झालेत. ठीक आहे, त्यानंतर बघा, <clears throat> ओके, 23 जण लाईव्ह पाहत आहेत. ओके, शोभायम भोसले SC Solapur 168, 168 खूप चांगला स्कोर आहे, फिमेलमध्ये असेल तर खूप चांगला आहे. Raje Dnyaneshwar Nanded district ex serviceman 117 mark होईल का? 117 मार्क एक्स सर्व्हिसमॅन आहे ना, I think चांगला होऊ शकते. तुम्ही पेशन्स ठेवा, कारण की एक्स सर्व्हिसमॅन आहे त्याच्यामुळे खूप चांगलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा अनिरुद्ध चिंचाने नांदेड फिमेल 156 मार्क्स आहेत त्यांना, खूप चांगले स्कोर आहे. 150 प्लस असले फिमेल की खूप चांगला स्कोर आहे. 160 प्लस जर असतील तर अतिशय उत्कृष्ट स्कोर असतो मुलींचा 200 पैकी. ठीक आहे, त्यानंतर बघा मोनाली शिरीराव चंद्रपूर 144 OBC female, काही चान्स आहे का? चांगला स्कोर आहे, शेवटपर्यंत पेशन्स ठेवा, फायनल रिझल्ट येईपर्यंत वाट बघा. आता लवकरच निकाल लागेल, निकाल लागला की तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे भेटतील. ठीक आहे, त्यामुळे थोडं पेशन्स ठेवा. ओके, नेक्स्ट आहे मोनाली सॉरी प्रवीण खर्डे 156 और 167. अच्छा, म्हणजे अगोदर 156 होते, 167 झाले का? म्हणजे 11 मार्क तुमचे प्लस झाले नॉर्मलायझेशनमध्ये. ओके, चांगले मार्क प्लस आहेत. प्रतीक सर रायगड SC 160.95, any chance? Raigad SC 160 SC category का? ओके, 1 मिनिट, 160 ते 105, हां चान्स तर आहे, परंतु लास्टपर्यंत वेट पहा, जोपर्यंत फायनल रिझल्ट येत नाही, लवकरच जाईल सर्व गोष्टी. ठीक आहे, त्यामुळे पेशन्स ठेवा. अजून कोणता तुम्ही कोणकोणती तलाठी भरती सोडून तुम्ही आत्ता कोणकोणत्या भरतीची तयारी करताय ते कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, आणि लवकरच मित्रांनो 2024मध्ये नवीन पोलीस भरतीसुद्धा निघेल.
कारण की जागा वगैरे भरपूर रिक्त आहेत, त्याच्यामुळे लवकरच भरती निघेल. पोलीस भरती निघाली की त्याच्यावरती सुद्धा अपडेट आपण तुम्हाला लवकरच देऊया. सर्व ऑथेंटिक माहिती मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही लाईव्ह स्ट्रीम मित्रांनो तुमच्या सर्व तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसोबत शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला आपण आता मेन टॉपिकवरती येऊया. प्रतीक अहिरे झालं. कृष्णा 12, महाराष्ट्र रँक 1 चंद्रपूरमधून आहे, 244 मार्क्स आहे, फिमेल. ओके, ते ग्लिच वगैरे आहे का काही समजत नाही आहे, बट बघूया आपण. ती ह्याची साईट आत्ता सर्व्हिस अनअवेलेबल दाखवते. एक मिनिट वेट करा, मी परत एकदा चेक करतो. जी आपली तलाठी भरतीची ऑफिशियल वेबसाईट आहे बघा मित्रांनो, mahabhumi.gov.in. ठीक आहे, या ठिकाणी मी चेक करतो मित्रांनो. ठीक आहे, ओके, 1 मिनिट. तर बघूया आता काय विषय आहे ह्याचा. साईट का ओपन होत नाही हे समजत नाही आहे. फक्त 1 मिनिट वेट करा, हॉटस्पॉट कनेक्ट करतो याला. साईट ओपन होते का बघूया, कारण की मगाशी मी जेव्हा चेक केलं त्यावेळेस सर्व्हिस अनअवेलेबल असं दाखवते. ज्यावेळेस तुम्ही मित्रांनो मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये, क्रोम ब्राउझरमध्ये किंवा कोणत्याही ब्राउझरमध्ये महाभूमी GOV search करा, gov.in आपली ऑफिशियल वेबसाईट, कारण तुम्हाला काय दाखवते ते मला सांगा जरा, का माझ्यासोबत असा ग्लिच होतो होतोय ते सांगा, कारण की या ठिकाणी सर्व्हिस अनअवेलेबल असं येत आहे. तुमच्यासोबत पण असं होतंय का मित्रांनो? कमेंट करून जरा नक्की सांगा, कारण की हा एक इश्यू दिसतो या ठिकाणी. ठीक आहे मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. ओके, हां, सोलापूर सोलापूर सोलापूर, प्रणाली कुंभार, सोलापूर सोलापूर. हां, सोलापूरचं मेरिट ॲव्हरेज लागेल. ठीक आहे, तुमचे मार्क्स कमेंट करून सांगा ना किती पडलेत. प्रणाली कुंभार, मी किती तुमच्या मध्ये किती प्लस झाले आणि अगोदर किती होते ते कमेंट करून सांगा. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा मित्रांनो, Shobha M Bhosale blogs, SC Solapur 168, खूप चांगला स्कोर आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघा, Raja Dnyaneshwar, Nanded district, ex serviceman, 117 mark होईल का? ठीक आहे, तुम्ही पेशन्स ठेवा. त्यानंतर नेक्स्ट बघा, संदेश शिरसाट, सोलापूर. तुमचे मार्क्स सांगा. सोलापूर डिस्ट्रिक्टमधून व्हिडिओ बघताय ना, सोलापूरकरांचे सर्व स्वागत आहे. तुम्ही ज्या आपण जिल्ह्यातून आपली लाईव्ह स्ट्रीम किंवा आपले व्हिडिओज बघता मित्रांनो, त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला कमेंटमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे मित्रमैत्रिणींनो सर्वांनी. ठीक आहे. हां, अजून काही डाऊट असतील तर विचारा, नाहीतर आपण लाईव्ह स्ट्रीम एंड करणार आहोत. जवळपास आपण 20 मिनिट झाले मित्रांनो लाईव्ह आहोत. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा लवकर, आपण तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. लवकरात लवकर विचारा मित्रांनो. कोणाचा अजून काही डाऊट राहिलेला आहे का? सर्व प्रश्न आपण ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केल्या होत्या जवळपास मित्रांनो आपण सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे आज दिलेली आहेत. त्यामुळे बघा मित्रांनो, काही डाऊट असेल तर लवकरात लवकर विचारा. मी या ठिकाणी 5 मिनिट वेट करतोय, त्याच्यानंतर आपण लाईव्ह स्ट्रीम एंड करणार आहोत. भरपूर विद्यार्थ्यांचे I think 10, 15, 20 असे मार्क्स वाढलेले आहेत, काहींचे ती 25, 30 पण वाढलेत, एवढे जास्त मार्क्स वाढलेले आहेत. काही जणांचे कमीसुद्धा झालेत. एका विद्यार्थ्याने कमेंट केली होती की 64 होते, 44 झालेत, म्हणजे 20 मार्क्ससुद्धा कमी होत आहेत मित्रांनो, या ठिकाणी समजलेलं आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो लवकरात लवकर सांगा, काही डाऊट असेल तर विचारा. हां, आणि कट ऑफ बघा तुमच्यासोबत शेअर करतोय. जो आपण बिफोर नॉर्मलायझेशनचा तुम्हाला आधी कट ऑफ सांगितलेला मित्रांनो, तो बघा ओपनचं सांगितलेला आपण, हो जनरल ओपन 168 ते 170 मुलांचा आणि मुलींचं सांगितलेलं आपण 158 ते 160, हा बिफोर नॉर्मलायझेशन होता. आता आपल्याकडे नॉर्मलायझेशनची लिस्ट वगैरे आलेली आहे. आता साईट थोडी ओपन होत नाही आहे, त्यावरती परत आपण एकदा डिटेलमध्ये कट ऑफ बनवणार आहोत मित्रांनो आफ्टर नॉर्मलायझेशन. ठीक आहे, OBCचा आपण सांगितलेला 164 ते 100 आणि मुलींचं सांगितलेलं आपण 154 ते 156. हे आपण जनरल सांगतो, याच्यामध्ये इतर लोक नाही आहेत, म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू यांचा कट ऑफ कमी लागतो, एक्स सर्व्हिसमॅन, हे लक्षामध्ये घ्या. ठीक आहे, आपण हा जनरलचा कट ऑफ सांगितला मित्रांनो जनरली. ठीक आहे, EWSचा आपण सांगितलेला त्यावेळेस 164 ते 166, फिमेलचं सांगितलेला EWS 156 ते 158, NTचा मित्रांनो आपण सांगितलेला 162 ते 164 मुलांचा आणि फिमेलचं सांगितलेला 154 ते 156. ठीक आहे, नवीन कमेंट्स आलेले आहेत. अगोदर कट ऑफ सांगतो. SCचा आपण त्यावेळेस सांगितलेला 160 ते 162 मुलांचा आणि मुलींचा सांगितलेला 152 ते 154. STचा आपण सांगितलेला 152 ते 154 मुलांचा आणि मुलींचा सांगितलेला 144 ते 146. हा जनरलचा कट ऑफ सांगतोय मित्रांनो. ठीक आहे, आणि SBCचा आपण सांगितलेला त्यावेळेस 160 ते हा आपण आत्ताच नाही सांगते कृष्णा, हा कट ऑफ आपण बिफोर अगोदर सांगितलेला, बिफोर नॉर्मलायझेशन. आता आपण नवीन कट ऑफ बनवणार आहोत. आणि आता बघा तुमची ती साईट जी आहे मेन ऑफिशियल वेबसाईटची ती ओपन होत नाही आहे.
हां, ती ओपन झाली की परत एकदा आपण ते सर्व गोष्टींचं ॲनालायसिस करणार. तुमचे नॉर्मलायझेशनची लिस्ट आहे, त्याच्या सर्व गोष्टींचे ॲनालायसिस करून नवीन कट ऑफ बनवणार आहोत. ठीक आहे. खाडे देव कुठे देव काटे 282चं काय आहे सर? I think ते काहीतरी ग्लिच वगैरे असेल, ते साईट आत्ता ओपन होत नाही आहे. बघूया आपण नंतर साईट ओपन झाल्यानंतर ते समजेल मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, त्यामुळे तुम्ही पेशन्स ठेवा. त्यानंतर बघा, राहुल पवार नंदुरबार 118. ओके, ठीक आहे, चांगला आहेत. निकालाची वाट बघा तुम्ही. ओके. ज्योत्स्ना गोडके सर कधी ए caste wise list? Caste wise list म्हणजे फायनल मेरिट लिस्ट ना, लवकरच येईल. काही जण बोलत आहेत सोमवारी येईल, काही जण बोलत आहेत 8 दिवसाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे लवकरात लवकरच निकाल लागेल तुमचा, कारण की या ठिकाणी अपडेट्स पटपट येत आहेत मित्रांनो. परवा दिवशी 2 दिवसापूर्वी अपडेट आली की लगेच काल अपडेट आली होती. जवळपास काही 5 शिफ्टच्या विद्यार्थ्यांचे मार्क्समध्ये बदल झाला होता आणि काल लगेच तुमची नॉर्मलायझेशनची यादीसुद्धा आली. म्हणजे प्रोसेस मित्रांनो तुम्हाला आता समजलेलं आहे की तलाठी भरतीची जी तुमची प्रोसेस आहे ती फास्ट होत आहे. ठीक आहे. कृष्णा 180 प्लस आहे सर काय म्हणता? हां, ते मी अगोदरचं सांगितलेलं, तो कट ऑफ शेअर केला. आता आपण सर्व गोष्टी ॲनालायसिस करणार आहोत आणि कट ऑफवरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत, कारण की नॉर्मलायझेशनमध्ये जर मार्क्स वाढले, मी तुम्हाला अगोदर सांगितलेले, तर कट ऑफ वाढू शकतो आणि कमी झाले तर कमी पण होऊ शकतो, ऑलरेडी सांगितलेलं. आता सर्व गोष्टी आपल्याला परत एकदा अनालिसिस करायच्यात आणि एक डिटेलमध्ये व्हिडिओ येईल मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्व गोष्टींचे डाऊट क्लिअर केले जातील. ठीक आहे, आता मी लाईव्ह स्ट्रीम एंड करतोय. शेवटची एक कमेंट आहे ती वाचतोय. नवीन मेश्रम <coughs> नागपूरचा SC cut off किती जाऊ शकतो? SCचा कट ऑफ आत्ता तर डायरेक्टली नाही सांगू शकत, मला नवीन व्हिडिओ येईल मित्रांनो, ॲनालायसिस करू द्या, त्यामध्ये सांगेन मित्रांनो. ठीक आहे. ज्योत्स्ना झालं. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही लाईव्ह स्ट्रीम मित्रांनो तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much, धन्यवाद.